निढोरीच्या सुवर्ण गणेश मंदिराला आदित्य ठाकरे यांनी दिली भेट. निढोरी तालुका कागल येथे पंधरावड्यापूर्वी दिमाखदार वास्तुशांती सोहळा पार पडलेल्या प्रसिद्ध सुवर्ण गणेश मंदिराला शिवसेनेचे युवा नेते आणि राज्याचे माजी पर्यटनमंत्री आदित्य उद्धव ठाकरे यांनी गारगोटी दौऱ्यावर जात असताना धावती भेट दिली. सुवर्ण झळाळी असलेल्या या गणेश मंदिराचा देखणेपणा ठाकरे यांनी न्याहाळला. मंदिराच्या सुवर्ण गणेश मूर्तीचे ठाकरे यांनी दर्शन घेतले. सौ. वंदना सुतार, सौ. छाया शिंदे यांनी ठाकरे यांचे औक्षण केले. यावेळी मंदिराचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री. ठाकरे यांना पदाधिकाऱ्यांनी गणेश मंदिर निर्मितीतील माहिती तसेच मंडळाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. श्री. ठाकरे यांनी मंडळाच्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. कोल्हापूर दौऱ्यावर आल्यानंतर पुन्हा येथे नक्की येईन असा निरोप देऊन त्यांनी मंदिराच्या पदाधिकाऱ्यांचा निरोप घेतला. यावेळी युवानेते ठाकरे यांचा शंकरराव शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष संजय सुतार, विश्वास दरेकर, डॉक्टर सचिन मोरबाळे, पवन सुतार, स्वप्नील शिंदे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या दौऱ्यादरम्यान मुधाळ तिट्टा मुरगुड मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक व्यवस्था बंद ठेवण्यात आली होती. आदित्य ठाकरे यांच्या या दौऱ्यामुळे या सुवर्ण मंदिराला आणखी महत्त्व प्राप्त झाल्याची पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.